माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आता आपण एका नवीन अपडेटसोबत आलेलो आहोत. या दोन ते तीन दिवसामध्ये पावसाने विश्रांती घेतलेली होती, पण पुन्हा एकदा हवामान खात्याने पावसाचा इशारा दिलेला आहे. एक ऑक्टोंबर रोजीचा आता साडेचार वाजलेले आहेत. कोणत्या कोणत्या भागामध्ये पाऊस आहे ते कमेंट करून सांगा. सध्या पंढरपूर तालुक्यामध्ये तर बऱ्याच गावांमध्ये सध्या पाऊस चालू झालेला आहे. आता सध्या पंढरपूरमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. मुसळधार स्वरूपाचा असा पाऊस पंढरपूरमध्ये चालू झालेला आहे आणि इतर साईडच्या गावांनी रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या पंढरपूरमध्ये मुसळधार पाऊस चालू आहे, मुसळधार स्वरूपाचा. जे आपले शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांनाही शेअर करा. हे तुम्ही बघू शकता पंढरपूर तालुक्यामध्ये पुळूज, सरकोली, तसेच पुढे उचिटान, बटान ह्या भागात सुद्धा पाऊस अतिशय मोठ्या प्रमाणात चालू झालेला आहे. या तीन ते चार दिवसामध्ये आपल्या शेतकरी बांधवांना दिलासा मिळालेला होता, पण अशातच अजून हवामान खात्याने पावसाचा इशारा दिलेला आहे. आपण पंढरपूर तालुक्यातून आहोत. तुम्ही कुठून आहात आणि तुमच्या भागामध्ये पाऊस आहे का नाही ते कमेंटमध्ये सांगा. बघा, पंढरपूरमध्ये सध्या मुसळधार पाऊस चालू आहे.
हवामान खात्याने येत्या पाच ऑक्टोंबरपासून पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होईल म्हणून सांगितलेलं आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे, त्याच्यामुळे पुन्हा एकदा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल असे संकेत दिलेले आहे. हे बघा, तुम्ही प्रात्यक्षिकपणे बघू शकता, अतिशय मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झालेली आहे. तुमच्या भागामध्ये सुद्धा पाऊस आहे का नाही ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. पंढरपूर पंढरपूर तालुक्यातील सरकोली असेल, पुळूज असेल, तसेच पुढे उचिटान बटान या भागामध्ये सुद्धा पाऊस अतिशय जोरात चालू आहे सध्या, तुम्ही पाहू शकता. म्हणजे हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार पाऊस चालू झालेला आहे. तुम्ही पाहू शकता पंढरपूरकडच्या साईडला अतिशय जोरात असा पाऊस चालू आहे. तुम्ही पाहू शकता मुसळधार स्वरूपाचा असा पाऊस चालू आहे. या तीन ते चार दिवसाच्या कालावधीमध्ये पावसाने विश्रांती दिलेली होती. सर्वच ठिकाणी आनंद केला जात होता की आता पावसाने विश्रांती दिलेली आहे. पण अशातच पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाजा कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा हवामान खात्याने इशारा दिलेला आहे. हे बघा, पंढरपूरच्या साईडला मुसळधार स्वरूपाचा असा पाऊस चालू आहे सध्या. आणि जे पंढरपूरच्या आसपासची जी गावं त्या भागामध्ये सुद्धा त्याच्या लगतच्या भागामध्ये सुद्धा पावसाने सुरुवात केलेली आहे. तुम्ही कोणत्या भागातून आहात आणि तुमच्या भागामध्ये पाऊस आहे का नाही ते तुम्ही कमेंटद्वारे सुचवा. आता बघून पाहू शकतो हे पंढरपूर तालुक्यातील सरकोली गाव या या भागावर सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात मुसळधार स्वरूपाचा पाऊस चालू आहे.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही ज्या भागातून लाईव्ह करत आहात त्या भागात पाऊस आहे का नाही ते कमेंटद्वारे सुचवा. खरं तर हवामान खात्याने पाच ऑक्टोंबरपर्यंत ढगाळ वातावरण निर्माण होईल असे सांगितले होते, पण त्यातच बदल होऊन पुन्हा मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. पाच ऑक्टोंबर नंतर सुद्धा पावसाला सुरुवात होणार आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा नवनवीन अपडेट आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवत असतो. हे तुम्ही पाहू शकता, आपण पंढरपूर तालुक्यातून लाईव्ह करत आहोत. आता सध्या इथे सुद्धा पाऊस आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. या पावसाचे वाऱ्याचे सुद्धा प्रमाण सांगितलेले आहे आणि अशातच हो हे तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता, वारं सुद्धा सुटलेलं आहे. या पावसाबरोबर वाऱ्याचेही प्रमाण सांगितलेलं आहे आणि त्याच प्रकारे घडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. हे बघा, पाऊस चालू झालेला आहे. तुम्ही कोणत्या भागातून आहात त्या भागाचे नाव सुचवा आणि पाऊस आहे का नाही ते सुद्धा कमेंटद्वारे कळवा. आणि चॅनलवरती आपल्या नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आपण आपल्यापर्यंत पोचवत राहूया. जे काय आपल्या शेतकरी बांधवांच्या हिताच्या अपडेट आहेत अशा अपडेट आपण आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करत असतो. आम्ही पंढरपूर तालुक्यातून आहोत. आपले शेतकरी बांधव श्रीराम आपल्याबरोबर जोडलेले आहेत, ते कोणत्या भागातून आहेत ते पण पाहूया. आता आपण इथं लाईव्ह करत आहोत. आता सध्या पाऊस येत आहे, त्याच्यामुळे या लाईव्ह मध्ये सुद्धा व्यत्यय आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आम्ही पंढरपूरहून आहोत, तुम्ही कुठून आहात श्रीराम? आणि तुमच्या भागामध्ये पाऊस आहे का नाही ते कमेंटद्वारे कळवा. आम्ही परभणी, परभणीकर, ओके. आता पाऊस आहे का सध्या तिथे चालू? पंढरपूर तालुक्यात मुसळधार स्वरूपाचा पाऊस चालू आहे सध्या.
तीन ते चार दिवस झाले पावसाने विश्रांती घेतली होती, पण आज एक ऑक्टोबर रोजी पावसाने पुन्हा सुरुवात केलेली आहे. आज उघडला आहे, ऊन पडलं आहे. ओके, इथे सुद्धा तीन ते चार दिवसापासून ऊन पडत आहे. पंढरपूर तालुका असेल, सोलापूर जिल्हा असेल, पण आज आज म्हणण्यापेक्षा एका तासापूर्वी वातावरणात बदल होऊन पावसाला सुरुवात झालेली आहे. पंढरपूर आपल्या शेतामध्ये काय पीक आहे आणि काय नुकसान झालेले आहे का या अतिवृष्टीमुळे आणि त्याचे पंचनामे झालेले आहेत का नाही ते कमेंटद्वारे सुचवा. बऱ्याच आपल्या शेतकरी बांधवांचे पंचनामे अजून झालेले नाहीत. पंचनाम्यापासून बरेच शेतकरी वंचित आहेत. जे आपले शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचतील. बघा, या रिमझिम पावसाबरोबर वाऱ्याचा सुद्धा वेग अधिक आहे. तुम्ही पाहू शकता या झाडाद्वारे. आपले शेतकरी मित्र म्हणत आहेत गोदावरी गट आहे, पाण्याने गेला आहे आणि पंचनामे झाले आहेत का तिथे? बघा, आपल्या या शेतकरी बांधवाचं परभणीकराचं ऊस होता त्यांच्या शेतामध्ये आणि ऊसच पडला आहे. बघा किती या परतीच्या पावसाने आपल्या शेतकरी बांधवांचं अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलेलं आहे. हे नुकसान भरून न निघण्यासारखं आहे. बघा, आपल्या शेतकरी बांधवांसाठी या आपल्या महाराष्ट्र सरकारने तसेच इतर क्षेत्रातून सुद्धा आपल्या शेतकरी बांधवांसाठी मदतीचा हात पुढे होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. हे बघा, भीमा नदीवरती पाऊस चालू आहे सध्या. येऊन गेला तो, आता करतेत का नाही, काय करतेत काय माहिती नाही. तुम्ही <clears throat> फॉर्म भरला आहे का? जे तुमचं नुकसान झालेलं आहे त्या पंचनाम्याचा फॉर्म तुम्ही भरला आहे का ऑनलाईन? ज्या शेतकरी बांधवांनी ऑनलाईन फॉर्म भरले आहेत अशा शेतकरी बांधवांना आजपासून दहा हजार रुपये आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि ज्या शेतकरी बांधवांचे पंचनामे आता सध्या आज उद्या होणार आहेत त्यांचे सुद्धा बँक खात्यामध्ये ती रक्कम मिळणार आहे. हे बघा, वाऱ्यामुळे आपल्याला स्पष्टपणे दिसू शकत नाही, व्यत्यय यायला लागलेला आहे. वारं अतिशय जास्त प्रमाणामध्ये सुटलेला आहे. पंढरपूर तालुका असेल, इतर साईडची गावं असतील, पाऊस तिथे सुद्धा झोडपताना आपल्याला पाहायला मिळत आहे. बघा, अतिशय घनदाट असा आभाळ आलेला आहे आणि या याच्यामध्ये वाऱ्याचा सुद्धा वेग आहे, तुम्ही पाहू शकता. बघा, लाईव्हला खूप अडचण येत आहे. आपले शेतकरी मित्र श्रीराम, ऑनलाईन फॉर्म तुम्ही भरला आहे का नाही? तालुक्याला जायची गरज नाही. जे तुमचं गाव आहे गावामध्ये कोतवाल, तलाठी, सरपंच हे पाहणी करत आहेत आणि फॉर्म भरण्याची सुविधा आपल्या प्रत्येकाच्या गावामध्ये उपलब्ध आहे. तालुक्याला जायची गरज नाही. जर तुम्ही फॉर्म भरला नसेल तर तुम्ही तुमच्या गावाच्या ठिकाणी जाऊन तिथे माहिती घ्या आणि कोतवालाशी संपर्क साधा आणि लगेच फॉर्म भरून घ्या, विलंब करू नका. जी काय तरतूद आहे शासनाकडून, जी काय आर्थिक तरतूद केलेली आहे ते सुद्धा दीपावलीच्या अगोदर मिळणार आहे. आणि ह्या जी आरमध्ये म्हणजे या जी आरमध्ये मदत जी केलेली म्हणजे सरकारने जो नियम लागू केलेला होता त्या नियमात बदल करून वाढीव स्वरूपाची मदत मिळणार आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर फॉर्म भरा आणि या मदतीचा फायदा घ्या. श्रीराम नाही हो, म्हणजे काय म्हणताय नेमकं समजू द्या. तुमच्या गावाच्या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरला जाईल आणि भरायचं चालू आहे. तालुक्याला कोणत्याही शेतकऱ्याला जाण्याची गरज नाही. आपल्या गावातील तलाठी असेल, कोतवाल असेल, आपल्या शेताची पाहणी करत आहेत आणि जर ते आले नसतील तर तुम्ही आपल्या गावाच्या ठिकाणी जाऊन जे काय आपलं नुकसान झालेलं आहे, आपला स्वतःच्या रानातील जो नुकसान झालेला तेथील त्या शेतावरती जाऊन स्वतःचा आपला फोटो काढायचा आहे.
नोट कॅम ॲप घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपला फोटो काढायचा आहे आपल्या शेतीबरोबर आणि तो फोटो आपल्या गावाच्या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरत आहेत तेथे द्यायचा आहे आणि जे नुकसान झालेलं आहे त्या पिकाचं तिथं माहिती द्यायची आहे. आपल्याला त्याची भरपाई मिळणार आहे. एवढा काही परिणाम होणार नाही, कारण एक नोव्हेंबर पासून कारखाना चालू होणार आहेत. त्याच्यामुळे आपले शेतकरी मित्र श्रीराम यांना एक सांगू इच्छितो की ऊस एका महिन्याभरामध्ये त्याला काय होणार नाही जरी पडला असेल. एका महिन्याने एक नोव्हेंबर पासून कारखाने चालू झालेले आहेत. त्याच्यामुळे तुमचा सुरुवातीचा ऊस आहे का एंडिंगचा ऊस आहे? आणि ज्या शेतकरी बांधवांचे ऊसाचं नुकसान झालेलं आहे किंवा पडलेलं आहे अशा शेतकरी बांधवांचं सुद्धा अगोदर ऊस नेलं जातील ही सुद्धा काळजी घेतली जाईल. पंढरपूरमध्ये सुद्धा पाऊस झालेला आहे, पण हे तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता ऊस सरळ आहेत. ऊसाचं कोणाचंही नुकसान झालेलं नाही, पण भीमा नदीच्या काठी जे आपले शेतकरी बांधव आहेत अशा शेतकरी बांधवांचे ऊस पडलेला आहेत. हे बघा, आता सध्या पंढरपूरचा पाऊस थांबलेला आहे. श्रीराम, तुम्ही आजच्या आज चौकशी करा, कोठे फॉर्म आपल्या गावामध्ये कोण भरत आहे, त्यांची त्यांचा मोबाईल नंबर घ्या, त्यांच्याशी संपर्क साधा आणि तुम्ही त्वरित फॉर्म भरून घ्या, उशीर करू नका. जे आपले शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती आहेत, पहिलेच वर्ष आहे, कशाचं पहिलं वर्ष आहे? तुमचं काही समजत नाही, पहिलेच वर्ष आहे असं काय म्हणत आहे तुम्ही? फर्स्ट मेसेज करा म्हणजे मलाही समजेल. जे आपले शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांनाही शेअर करा. दुग्ध व्यवसाय आहे का तुमच्याकडे सर? हो आहे.
दुग्ध व्यवसाय आहे, शेती व्यवसाय आहे. ओके, ऊसाचे पहिले वर्ष आहे आणि बघा आपल्या या शेतकरी मित्राने पहिल्याच वर्षी ऊसाचं पीक घेतलं होतं आणि ते बरोबर या अतिवृष्टीच्या काळामध्ये गावलेला आहे आणि ऊस त्यांचा पडलेला आहे. बघा, नुकसान फक्त आपला शेतकरी बांधवच करू शकतो, इतर कोणीही शेतकरी बांधवांसारखे नुकसान सहन करू शकत नाही. या परतीच्या पावसाने अतिशय मोठ्या प्रमाणात आपल्या शेतकरी बांधवांचं नुकसान केलेलं आहे. दीपक पवार आपल्यासोबत लाईव्हला जोडलेले आहेत. ते म्हणत आहेत, दादा कुठून? आम्ही पंढरपूरहून आहोत. तुम्ही कुठून आहात आणि तुमच्या भागामध्ये पाऊस आहे का नाही ते कमेंटद्वारे सुचवा. ऊसच घेतला जातो आपल्याकडं. ओके दीप ओके दीपक पवार आपले शेतकरी मित्र लातूरहून जुटलेले आहेत. त्या भागामध्ये भरपूर पाऊस आहे म्हणत आहेत. थोडासा नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे आपण आपल्याला लाईव्हला अडचण आलेली होती. ओके. दुग्ध व्यवसायासाठी चारा कोणकोणता वापरता तुम्ही? दुग्ध व्यवसायासाठी चारा सध्या आमच्या इथे हे तुम्ही पाहू शकता, घास, हे घास गवत तसेच ऊस आणि आपलं मका पीक जे असतं ते आपण पीक घेतल्यानंतर जे वाळा चारा त्याचा असतो ते मिक्स करून अशा स्वरूपात आपण आपल्या दुग्ध व्यवसायासाठी आपल्या जनावरांना देत असतो. महिम खूप दूर आहे आपल्यापासून.
अ, दीपक दादा, तुमच्या भागामध्ये पंचनामे झालेले आहेत का नाही? बघा, आपले शेतकरी मित्र श्रीराम यांनी अ, अजून त्यांच्या शेताचा पंचनामा झालेला नाही, त्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलेला नाही. तुम्ही तुमच्या शेतामध्ये काय पीक घेतलेलं आहे आणि अ, तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला आहे का नाही पंचनाम्याचा? काही शेतकरी बांधवांना अ, मदत मिळण्यास सुरुवात झालेली आहे. ओके, आमचे तिकडे पंढरपूर भागात पाहुणे आहेत. दीपक द- दादा, अ, तुमच्या शेतामध्ये काय पीक आहे? बघा, पाऊस पडण्यासाठी पोषक निर्माण तयार झालेला आहे. या पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तुमच्या भागामध्ये आमची सुद्धा शेती आहे. अ, आपल्या अ, शेती करत करत अ, बाबा आपल्या शेतकरी बांधवांसाठी काय अ, जे काय अत्यावश्यक जे अपडेट आहेत ते आपण आपल्या माझा शेतकरी न्यूज या चॅनलच्या माध्यम अ, माध्यमातून अ, आपण आपल्या शेतकरी शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवत असतो. एक न्यूज चॅनल आपण ओपन केलेला आहे. त्या माध्यमातून आपण आपल्या शेतकरी बांधवांना अ, जेवढ्या प्रमाण जास्त प्रमाणात माहिता माहिती देता येईल अ, तेवढी आपण माहिती आपल्या या माध्यमातून देत असतो. अ, दोन्ही आहेत, गायी आहेत, म्हशी आहेत.
बघा, नदी काठावरती पाऊस सध्या चालू आहे. अशाच नवनवीन अपडेट व आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोचवत असतो. ऊस पीक ऊस पिकाबरोबर मका पीक सुद्धा घेतो, कारण मका पीक तीन महिन्याचं असतं आणि तीन महिन्यानंतर नंतर आपण काहीही पण पीक घेऊ शकतो. पण एकदा पाऊस आहे. सोयाबीन, कापूस. अ, आमच्याकडे ऊसाचे प्रमाण अधिक प्रमाणात होते. माझं एक वैयक्तिक स्वतःच सांगतो, शंभर टक्के लावत होतो, पण तो ऊस कमी करून आपण आता मका पीक घेण्यास सुरुवात केलेली आहे. कारण मका पीक तीन महिन्याचे असते आणि तीन महिन्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात त्याचा पैसा होत असतो. आमच्याकडे तरी दोन हा दोन अडीच हजार रुपये टनाने मका दिली जाते वैरणीसाठी आणि भरपूर पैसा होत असतो. एकरी एक दहा ते पंधरा हजार रुपये खर्च येतो आणि बाकीचं पन्नास साठ हजार रुपये तीन महिन्यामध्ये प्रॉफिट राहतं आपल्याला. त्याच्यामुळे मका पीकसुद्धा अतिशय परवडण्यासारखं आहे. वेळच्या वेळेवर त्याची फवारणी घेणे अतिशय महत्त्वाचं असतं, कारण अळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात असते. ऊस आणि मका पीकच आपल्या शेतामध्ये आहे. ऊस अतिशय कमी प्रमाणामध्ये आहे सध्या, दोन एकर आहे आणि बाकीचे आपण मका घेत आहोत, त्याच्यामध्ये जास्त प्रॉफिट आहे. आपण आता अजून नवीन अपडेट बरोबर आपण नंतर लाईव्हमध्ये येणार आहोत. दीपक दादा, श्रीराम दादा, आपण आता इथेच लाईव्हमध्ये थांबूया आणि अजून नवीन अपडेट बरोबर आपण लाईव्हमध्ये सहभागी होऊया. आपला माझा शेतकरी न्यूज या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अपडेट अशा आपल्यापर्यंत पोहोचतील. दीपक दादा, श्रीराम दादा, थांबूया का आपण आता?
अजून नवीन विषयाबरोबर आपण संध्याकाळी लाईव्हमध्ये सहभागी होऊया. तुम्ही बी तुम्हीही सहभागी व्हा. त्याच्यामध्ये आपण नवीन विषयावरती किंवा जे काही नवीन अपडेट आहे त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांनाही शेअर करा. दीपक दादा आणि श्रीराम दादा बरोबर एक कॉन्टॅक्ट होऊ शकत नाही आपला. आमच्याकडे दुधा दुधासाठी किती जनावर आहेत? चार आणि दोन सहा. सहा जनावरे आहेत, दोन म्हशी आहेत, चार गायी आहेत. श्रीराम दादा, आपण संध्याकाळी लाईव्हमध्ये सहभागी होऊया. आता आपण जो विषय आहे तो विषय थांबवून संध्याकाळी नवीन विषयावरती आपण चर्चा करूया. लाईव्हमध्ये तुम्ही जुटल्याबद्दल धन्यवाद आणि आता आपण इथेच थांबूया.